धनंजय मुंडेंचं वजनही जास्त वाढलं नाही पाहिजे यासाठीही प्रयत्न केले जातात. अगदी त्याच वेळेला धनंजय मुंडेंना राजीनामा देऊ द्यायचा नाही किंवा धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा नाही आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना उपकृत केल्याची भावना कायम ठेवायची, असा दुहेरी गेम जेव्हा भाजपकडून केला जातोय तेव्हा हे म्हणायला पुरेसा वाव असतो की होय, संतोष देशमुख यांच्या हत्येला राजकीय इष्टापत्ती म्हणून वापरलं जात आहे. सत्यमेव जयते. सध्याचा एकूण महाराष्ट्राच्या राजकारणातला क्रम आणि त्या घटनांचा वेग बघितला तर एखादी वेब सिरीज सुद्धा फिकी पडेल, इतक्या वेगाने या घटना घडत आहेत. कोण आपला, कोण परका, कोण सच्चा, कोण झुटा, कोण योग्य, कोण अयोग्य, कोण खरंच लोकाभिमुख प्रश्न मांडतोय आणि कोण लोकांच्या भावनांशी खेळतोय, काहीच समजायला कारण नाही. ज्याच्यावर विश्वास ठेवावा तो विश्वासघात करतोय. सगळं कसं एकदम अनाकलनीय आणि गूढ पद्धतीने घडत आहे. त्यात एक नवा शब्द येतोय, नैतिकता. गुळगुळीत झालेला शब्द आहे. गेल्या चार दिवसांपासून सुरेश धस यांची धनंजय मुंडेंसोबतची भेट माध्यमांचा चर्चेचा विषय झाली आहे. मूळ विषय बाजूला पडतोय का काय अशी परिस्थिती आहे. त्यात सुरेश धसांचा एक नवाच स्टँड आहे आणि धस असं म्हणत आहेत की मी भेटलो, हा मी भेटलो, एकदा नाही मी दोनदा भेटलो, परंतु मी भेटल्याची बातमी लीक का बरं झाली? आता याच्यात फार विचार करण्यासारखा आहे की एक तर धस मुळात भेटायला का गेले? ते म्हणतात की मी आजारी होता तो म्हणून भेटायला गेले. जर Dhananjay Mundhe आजारी आहेत म्हणून तुम्ही भेटायला गेला होता तर तुमच्या मतदारसंघात ज्यांनी तुम्हाला मतं दिलेली आहेत अशा कितीतरी लोकांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं असेल, तुम्ही त्यांना भेटायला गेला होतात का? तुम्ही त्यांना कधीच भेटायला गेला नाहीत, तुम्ही आत्ता का भेटायला गेला? हा एक प्रश्न उरतो. आणि दुसरा प्रश्न असा की जर तुमच्या मनात काहीही कुडं पावडं नाही, तुमच्या मनात कुठलंही कपट कारस्थान, स्वार्थ, कसलाही चोर तुमच्या मनात नाहीये, तर तुम्हाला ही गोष्ट बाहेर येण्याची भीती का वाटते? किंबहुना ही गोष्ट तुम्ही बाहेर का येऊ दिली नाही आधीच सुरुवातीला? जर तुमच्या बाबतीत घडलेली प्रत्येक घटना सोशल मीडियावर अपडेटेड असते तर अठरा एकोणीस दिवसांपूर्वी तुम्ही कुणाला तरी भेटता, ती भेट तुम्ही अपडेट का केली नव्हती? तुम्हाला जर असं वाटतं की माणुसकीच्या नात्यानं तुम्ही भेटायला गेला होता तर ती माणुसकीच्या नात्यानं झालेली भेट तुम्ही निश्चितपणे समाज माध्यमांवर टाकू शकला असतात. मागे मी इथे पुण्यामध्ये सहज गेले होते आणि माझ्यासमोर सरळ एकदम अचानकपणे मुरलीधर मोहोळ आले. आमचा नमस्कार चमत्कार झाला आणि मी गाडीत बसल्याबरोबर ते फोटो समाज माध्यमावर टाकले आणि त्याला कॅप्शन दिलं की एक सुसंस्कृत विरोधक म्हणून. काय हरकत काय आहे? तुम्ही भेटला होतात आणि तुमच्या मनात काहीच नव्हतं तर तुम्ही ती भेट समाज माध्यमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत का पोहोचवली नाही? बरं, त्यातूनही समजा ठीक आहे बाबा तुमच्याकडून चुकून राहून गेली, आता ती भेट जेव्हा इथे सांगितली जाते आणि तुमच्या प्रदेशाध्यक्षांकडूनच सांगितली जाते तर कुणीतरी माझ्या विरोधात षडयंत्र रचून मुद्दाम ही बातमी लीक केली. लीक केली म्हणजे काय? ही बातमी लीक होऊ द्यायची नव्हती का तुम्हाला? असं काय होतं बरं त्याच्यामध्ये की तुम्हाला ती बातमी लीकच होऊ द्यायची नव्हती? प्रश्न अनेक तयार होतात. बरं, या सगळ्यांमध्ये नेमका बावनकुळेंचा गेम काय असेल? कारण सुरेश धस आतापर्यंत जे काही बोलत होते आणि जे बेछूट आरोप करत होते, म्हणजे त्यांना ज्या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं राष्ट्रवादीच्या एका नेत्याला ते फार धारेवर त्यांनी धरलं होतं, अशा नेत्याला की जो नेता त्यांच्याच पक्षाच्या सत्तेतला एक महत्त्वाचा घटक आहे. अजितदादा त्या सत्तेमध्ये आहेत आणि अजितदादाच्या एका नेत्याला ते जेव्हा धारेवर धरत आहेत तेव्हा ते इतकं सोपं नाही आहे. त्याच्यासाठी निश्चितपणे फडणवीसांचा आशीर्वाद असेल. फडणवीसांच्या आशीर्वादाशिवाय ते होऊ शकत नाही. मग जर फडणवीसांच्या आशीर्वादाने धसांचा लढा चालू होता तर त्या लढ्याला ऐन वेळेला एक टाचणी मारायचं काम बावनकुळेंनी का केलं असेल आणि कुणाच्या सांगण्यावरून केलं असेल? बावनकुळेंना काय धस फार मोठे व्हावे तसं वाटलं नाही का, की बावनकुळेंना फडणवीसांनीच सांगितलं की चला आता धसची उपयोगिता संपलेली आहे, आता धसला वेगळा करा. नेमकं काय घडलं या सगळ्यांमध्ये? बरं, ह्या सगळ्या सिनरिओमध्ये आता परत अजून एकदा चर्चा सुरू झाली की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. आता त्याच्यात अजितदादाही म्हणाले की नैतिकते म्हणून मी राजीनामा दिला होता, त्यांनी द्यायचा का नाही ते विचार करावा. <laughs> कसल्या नैतिकतेच्या गप्पा मारतात हे लोक. खरं तर मंत्रिमंडळामध्ये एखाद्या व्यक्तीला सामावून घेणं किंवा न घेणं हा निर्णय सर्वतोपरी मुख्यमंत्र्यांचा असतो, कारण मुख्यमंत्री त्या पूर्ण सुकाणूचा प्रमुख असतो. आता जर मुख्यमंत्री प्रमुख असतात आणि आपल्याकडचे सोकॉल्ड मुख्यमंत्री प्रचंड चाणक्य, हुशार, बुद्धिमान वगैरे आहेत, तर मग या मुख्यमंत्र्यांना प्रत्येक मंत्र्यांचा पोर्टफोलिओ नक्की माहिती असेल सत्तेत सामावून घेताना. आणि जर तुम्हाला पोर्टफोलिओ माहीत होता तर मग तुम्ही त्यांना सत्तेत का सामावून घेतलं? आणि जर तुम्हाला माहीत नव्हतं असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही ढ आहात. तुम्ही चाणक्य म्हणवण्याच्या अजिबातच कुवतीचे नाहीत, हे तुम्ही आणि तुमच्या भक्तुल्यांनी मान्य करायला हवं. मंडळी, याच्यात ना असंख्य गोष्टी बाहेर येतात, असंख्य मुद्दे बाहेर येतात. आता जेव्हा नैतिकतेच्या गप्पा मारल्या जात आहेत आणि नैतिकता म्हणून राजीनाम्याची गोष्ट केली जाते, मी फार आपल्याला सुटं सुटं करून सांगायचा प्रयत्न करते, कारण संतोष देशमुख साहेबांची हत्या हा विषय मागे पडून गेलेला आहे. धनंजय देशमुख आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांच्या भावनांशी खेळण्याचं राजकारण भाजपकडून चालू आहे. न्याय द्यायची जर त्यांची इच्छा असती तर मूळ मुद्दे त्यांनी केव्हाच त्याची उत्तरं शोधली असती. जसं की जी गाडी त्यांनी ताब्यात घेतली होती, स्कॉर्पिओ गाडी तीन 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 नंबरची, थ्री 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 नंबर, या गाडीतनं जे दोन मोबाईल सापडलेले होते त्या दोन मोबाईलचा डेटा आतापर्यंत रिकव्हर का झाला नाही? झाला असेल तर तो रिलीज का केला नाही? विष्णू चाटेचा मोबाईल, ज्या मोबाईलमध्ये खूप आक्षेपार्ह व्हिडिओ होते असं सांगितलं जाते, हा मोबाईल अजूनही का सापडला नाही? वाल्मिक कराडच्या आवाजाचे सॅम्पल घेतले होते, ते सॅम्पल पॉझिटिव्ह की निगेटिव्ह याचा रिपोर्ट काय झाला, त्याच्यावरती का काहीच बोललं गेलं नाही? ज्या लोकांच्या कोठड्या वाढवल्या गेल्या आहेत त्या कोठड्या पुन्हा पुन्हा वाढवल्या जात आहेत, त्याचं नेमकं कारण काय आहे? काय काय नेमकं शोधायचं होतं काय? किंवा या सगळ्यांच्या मध्ये अजूनही कृष्णा आंधळेची अटक का बरं झाली नाही? एकीकडे तानाजी सावंतांच्या पोराचं विमान बंगालच्या उपसागरावरून परत आणलं जातं आणि दुसरीकडे कृष्णा आंधळे मात्र अजिबात या लोकांना सापडतच नाही. याच्यावर आपण कसा काय विश्वास ठेवायचा? असंख्य गोष्टी आहेत. पण कट टू आपण पुन्हा एकदा राजीनाम्याकडे येऊया की नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे. आता हे सगळे प्रश्न अनुत्तरित तसंच ठेवलेले आहेत आणि पुन्हा नैतिकता म्हणून राजीनाम्याचा विषय आला तर खरंच भाजपा नैतिकता पाळतं का? मुळात भाजपमध्ये नैतिकता नावाची गोष्ट आहे का?
महाकुंभमध्ये जो अब्जो रुपयांचा खर्च झाला त्या अब्जो रुपयांचा खर्च होऊनही तिथे कसलीही व्यवस्था झाली नाही. चेंगराचेंगरीच्या घटना तीन वेळा घडल्या, एकदा दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर घडल्या, दोनदा महाकुंभ संगमच्या ठिकाणी घडल्या आणि त्याच्यामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले. परंतु याला जबाबदार असणारे मुख्यमंत्री, मंत्री यांच्यापैकी कुणाचाही राजीनामा मागायची हिंमत अजिबात, ती जबान, ती जीभ कुणाच्याही तोंडात नव्हती. काहीच बोललं गेलं नाही. इथे आपल्याकडे स्त्री सदस्यांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला होता एक दीड वर्षाखाली. तेव्हा सुद्धा नैतिकता म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंचा किंवा अमित शहा फार उशिरा आले आणि उष्माघाताचा त्रास होऊन लोक मेली, यामुळे अमित शहांना बोलावणारे आणि अजिबात कसलीही काळजी न घेणारे तानाजी सावंत आणि संबंधित मंत्री यांचा राजीनामा मागावा असं अजिबात कुणाला वाटलं नाही. किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते आणि उद्धवसाहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड नावाचे मंत्री होते, तेव्हा संजय राठोडांचा राजीनामा फार जोरकस कंठशोष करून ज्या लोकांनी घेतलेला होता तो राजीनामा घेतला. ज्या भाजपने राजीनामा घेतला त्याच भाजपने पुढच्या मंत्रिमंडळामध्ये संजय राठोडला मंत्री म्हणून सामावून घेतले. तेव्हा भाजपची नीतिमत्ता कुठे गेली होती? काय भाजपला तेव्हा नैतिकता नव्हती का? भाजपकडे अशी कोणती नीतिमत्ता आहे की ज्या ज्या लोकांवरती आरोप झालेत त्याच लोकांना भाजपने पुन्हा सामावून घेतले? त्या भाजपने नीतिमत्तेच्या गप्पा माराव्यात का? नैतिकता खरंच या लोकांकडे आहे का? बरं, या सगळ्या नैतिकतेचा विषय संतोष देशमुखांच्या हत्येशी जोडून या हत्येचा आपल्या राजकीय स्वार्थासाठी वापर करून घेतला जातोय का? कितीतरी कितीतरी गोष्टी आहेत. आणि आपली अडचण अशी आहे की धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. एकीकडे धनंजय देशमुख साहेब आणि त्यांचे सगळे गावकरी, खरं तर मस्साजोगच्या गावकऱ्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे की हे सगळे गावकरी इतक्या एकजुटीने लढत आहेत, इतक्या ताकदीने लढत आहेत आणि ते अत्यंत प्रयत्नपूर्वक स्वतःला या सगळ्या राजकारणापासून दूर ठेवायचा प्रयत्न करत आहेत. अत्यंत प्रयत्नपूर्वक ते हा प्रयत्न करत आहेत की आपल्याला याच्यातल्या कुठल्याही राजकारणात पडायचं नाही, ना आपल्याला अमुक कुणाला शिव्या द्यायच्यात, ना कुणाला समर्थन द्यायचंय, ना कुणाचा विरोध करायचा आहे, ना कुणाच्या गोटात सामील व्हायचंय. आपल्याला फक्त आपल्या माणसाची जी हत्या झाली त्या हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, हा आपला फोकस हलू द्यायचा नाही, यावर हे लोक ठाम आहेत. परंतु याच्या आडून जे असंख्य लोक आपापले पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत हे अत्यंत गंभीर आहे. याच्यातला सगळ्यात मोठा पॉलिटिकल स्कोअर जर आज घडीला कोणी सेट करायचा प्रयत्न करत असेल तर ती आहे भाजपा आणि देवेंद्र फडणवीस. सुरेश धस यांच्यासोबत एकाही आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हायचं नाही हा निर्णय मी खूप आधी घेतला होता, कारण ज्या पद्धतीने या सगळ्यांची मांडणी चाललेली होती सभा संमेलनांमधून, ती मांडणी आरोपीला शिक्षा मिळवण्यापेक्षा आरोपीला जणू वाटा शोधायला मदत करते का काय अशा पद्धतीची मांडणी चालू होती. किंबहुना स्वतःला मसीहा म्हणून प्रस्थापित करण्याचा त्यात जास्त प्रयत्न होता. आता धस स्वतःच्या या सगळ्या भेटीगाठीवर ज्या पद्धतीचं स्पष्टीकरण करतायत, ज्या पद्धतीची ते सारवासारव करण्याचा प्रयत्न करतायत आणि ती सारवासारव करताना म्हणतायत की नाही नाही मी मी लढणारच आहे. जर तुम्ही लढणारच आहात तर सुरेश धस या गोष्टीचा का विचार करत नाहीत किंवा सुरेश धस वारंवार या सगळ्यांमध्ये गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना एकही प्रश्न विचारायची हिंमत का करत नाही? का त्यांना वाटत नाही की आपण देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारले पाहिजेत की देवेंद्र फडणवीसजी अजूनही गृह खातं म्हणावं तसं वेगामध्ये अजिबात काम करत नाहीये किंवा गृह खात्याला म्हणाव्या त्या सूचना अजूनही आपल्याकडून मिळालेल्या नाहीत? कारण एका तानाजी सावंतांच्या प्रकरणामध्ये लगेचच पुणे सीपी संयुक्त पत्रकार परिषद बोलावतं आणि पत्रकार परिषदेत आपली भूमिका ठेवतं की काय झालं आणि कसं झालं. परंतु अगदी त्याच वेळेला इथलं Beed चं पोलीस डिपार्टमेंट मात्र अशी कुठलीही पत्रकार परिषद सोडा, नेमकं काय चाललंय हे सुद्धा लोकांना सांगायला पुढे येत नाही. हे हे कशाचं नेमकं चित्र आहे, हे काय कशाचं द्योतक आहे हे सगळं? आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार केला की आपल्या लक्षात येतं की हा एक एक गेम चालू आहे चेक अँड बॅलन्सचा. काय असतं हे चेक अँड बॅलन्स? तर चेक अँड बॅलन्समध्ये जाणीवपूर्वक एखाद्या माणसाचं वजनही वाढू द्यायचं नाही, पण त्याच वेळेला त्याच्या डोक्यावर उपकृत केल्याचा हातही कायम ठेवायचा, यासाठी प्रयत्नरत राहिलं जातं. अगदी त्याच पद्धतीने धनंजय मुंडेंचं वजनही जास्त वाढलं नाही पाहिजे यासाठीही प्रयत्न केले जातात. अगदी त्याच वेळेला धनंजय मुंडेंना राजीनामा देऊ द्यायचा नाही किंवा धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा नाही आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना उपकृत केल्याची भावना कायम ठेवायची, असा दुहेरी गेम जेव्हा भाजपकडून केला जातोय तेव्हा हे म्हणायला पुरेसा वाव असतो की होय, संतोष देशमुख यांच्या हत्येला राजकीय इष्टापत्ती म्हणून वापरलं जात आहे.